हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना कैरीची कढी बनवणार आहोत. तर बघा, ही कैरी मळ्यातून आणलेली आहे, धुवून स्वच्छ घेतलेली आहे. मिरच्या घेतल्यात 6-7, लसूण पाकळ्या घेतल्या 10-12, जिरे घेतले 1 चमचा, गूळ घेतले 2 मोठे चमचे आणि मीठ घेतले 1 चमचा आणि बेसन पीठ घेतले 2 चमचे. इकडे कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली. तर आता कैरीचं साल काढून घेते. आता ही झटकीपट कढी होणार आहे, मिक्सरमध्येच करायची आहे. आता हिचे साल काढून घेते पटापट. पिलरने काही निघत नाही, कैरी खूप कडक आहे, तर सुरीनेच काढून घेते आता हिचं साल. कढी मी बऱ्याच प्रकारच्या कढी दाखवलेल्या आहे तुम्हाला. विदर्भातले कढी गोळे रेसिपी दाखवलेली, दह्याची कढी दाखवलेली आहे आणि परत गुजराती कढी दाखवलेली आहे, चिंचेची कढी दाखवलेली आहे. अशा त्यामध्ये आता ही एक कैरीची कढी ॲड होईल. आता साल काढून घेते याचं सर्व. साल काढून घेतली, आता ती कट करून घेते अशी. जेवढी हवी तेवढीच कैरी घ्यायची, जास्त आंबट पण नको व्हायला कढी. आंबट गोड चटपटीत अशी कढी होणार आहे आपली आणि मिक्सरमध्येच करायची आहे, एकदम कमी वेळेमध्ये. घेतली कैरी कट करून अशी, मिक्सरचं पॉट घेतलं तर त्याच्यामध्ये ही कैरी टाकून घेते. हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि मीठ हे सगळं टाकून बारीक करून घेते. थोडं पाणी टाकते. हे बघा, वाटून घेतलं आता बारीक अशी पेस्ट. आता याच्यामध्येच बेसन पीठ टाकून घ्यायचं 2 चमचे आणि पाणी टाकून हे करून घ्यायचं. झालं बघा सर्व मिक्स. थोडं पाणी टाकून घ्यायचं याच्यात अजून. बेसन पिठाच्या ऐवजी या कढीमध्ये तुम्ही तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल. आता फोडणी तयार करून घ्या. पॉट ठेवलं इकडे. आता याच्यात 2 चमचे तेल टाकून घेते पॉटमध्ये. तेल तापलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकते 1 चमचा. मोहरी तडतडली की जिरे टाकते 1 चमचा. कढीपत्ता, हिंग, धना पावडर 1 चमचा, थोडीशी हळद, जिरे पावडर आणि चांगलं खमंग फोडणी करून घेते हलवून अशी. टाकलेली ती टाकून देते. आणि ही कढी थोडी पातळच ठेवायची, जास्त घट्ट नाही करायची, म्हणजे भात पोळी चपाती बरोबर खाऊ शकतो.
भत्ता नाही दादा.
हे बघा अशी करायची कढी. आता ही उकळू द्यायची चांगली. ही कढी काही फुटत वगैरे नाही, ही कढी दह्याच्या कढीसारखी. थोडी कसुरी मेथी टाकते, कोथिंबीर टाकते आणि आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी गूळ टाकते 2 चमचे. पावडर गूळ आहे हा. हलवून घ्यायची छान आणि उकळून द्यायची चांगली. आता हे बघा कढी उकळली चांगली 7 ते 8 मिनटं चांगली. कैऱ्या पण त्यामध्ये शिजून झाल्यात छानपैकी अशा आंबट गोड तिखट चवीची चटपटीत अशी कैरी झाली. आता ही भाताबरोबर उकळली आहे चांगली कढी बघा आता, आणि त्यात कैरी पण शिजली आहे चांगली. आता ही आंबट गोड तिखट अशी कैरीची कढी झाली आहे तयार. आता ही गरमागरम भाताबरोबर सर्व करून दाखवते. ही 5 ते 8 मिनटं चांगली उकळू द्यायची, म्हणजे ती कैरी पण चांगली शिजून निघेल याच्यात. नाहीतर मग तुम्हाला कैरी अशी कुकरमध्ये शिजवून किंवा टोपामध्ये शिजवून ती स्मॅश करून केली तरी चालेल आणि अशी केली तरी चालेल. आता भाताबरोबर सर्व करून दाखवते. भात पण रेडी बघा आपल्या इकडे गरमागरम. सर्व करून दाखवते. असं भाताला थोडं आळ करायचं असं. अशी भाताबरोबर टाकायची मस्त. कैरीची कढी गरमागरम भात कसा वाटलं रेसिपी मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye.